D D S Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या साडे चौदा लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा अठरा सत्तावीस.
अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या कोकणातील घराचा आज लिलाव करण्यात येणार आहे.
भारतीय तपास यंत्रणेने अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली आहे. या संदर्भात कारवाई करत महाराष्ट्रातील Ratnagiri जिल्ह्यात असलेल्या दाऊदच्या अनेक मालमत्तांचा लिलाव करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. देशाची आर्थिक राजधानी मुंबईपासून दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या Ratnagiri तील खेड परिसरात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम आणि त्याच्या कुटुंबाच्या चार मालमत्तांचा लिलाव करण्यात येणार आहे. लिलाव होणाऱ्या मालमत्तेत दाऊदच्या बालपणीच्या घराचाही समावेश आहे. इथेच त्यांचा जन्म झाला होता. सध्या बोली लावणाऱ्यांची संख्या स्पष्ट नाही. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम विरोधात आता भारत सरकारकडून कठोर पावलं उचलली जात आहेत. दाऊदचे मूळगाव असलेल्या Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील मुमके गावातील आता जमिनीचा लिलाव होणार आहे. या चारही जमिनी दाऊदची आई असिनाबी हिच्या नावावर आहेत. जवळपास चार वर्षांपूर्वी या जमिनी जप्त करण्यात आल्यात. त्यानंतर आज शुक्रवारी म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा लिलाव होणार आहे. दुपारी दोन वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत होणारा हा लिलाव तीन पद्धतीमध्ये होणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.